Kolhapur आतील बी न्यूज कॉर्नरजवळ उत्तर प्रदेशमधील एक फिरस्ता रस्त्याकडेला जखमी अवस्थेत निपचिप पडला होता. त्याची हालचालही मंदावली होती. याची माहिती जीवनदान संस्थेचे अरुण खोडवे यांना मिळाल्यानंतर त्यांनी घटनास्थळी धाव घेत त्या व्यक्तीला अन्न देऊन धीर दिला. पोलिसांनी रुग्णवाहिकेला बोलावून घेऊन त्या फिरस्त्याला सी पी आरमध्ये उपचारासाठी दाखल केलं.
मानसिक स्थिती बरोबर नसल्यानं उत्तर प्रदेशमधील कानपूर इथला राघवेंद्र सिंग नावाचा एक तरुण भटकत Kolhapur आत आलाय. गेले काही दिवस स्टेशन रोड परिसरात तो वावरत होता. मळलेले कपडे, अंगावर जखमा आणि खायला प्यायला मिळालं नसल्यानं बी न्यूज कॉर्नरजवळ गेले दोन दिवस तो पडून होता. त्याची हालचालही मंदावली होती. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर जीवनदान संस्थेचे अध्यक्ष अरुण खोडवे, संदीप खोडवे, वसंत लिंगनूरकर, अविनाश गायकवाड, अमित खोडवे यांनी घटनास्थळी धाव घेत संबंधित फिरस्त्याला पाणी आणि कपडे दिले. पोलिसांना आणि एकशे आठ क्रमांकाच्या रुग्णवाहिकेला बोलावून घेतलं. त्याला C P आरमध्ये उपचारासाठी दाखल केलंय.